नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातल्या टिश्यू कल्चर केळीच्या सक्सेस स्टोरीज ह्या तुम्ही बघत असता. आजची ही जी बाग आहे ती फक्त 140 ते 45 दिवसांची बाग आहे आणि ही बाग जी आहे ती घुगी गाव, तालुका आणि जिल्हा धाराशिव इथला हा पवार बंधूंचा प्लॉट आहे. गोविंद रावण पवार हे शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडून एक ह्या 140 किंवा एक 5-5.5 महिन्यात, ह्या 4.5 ते 5 महिन्यामध्ये काय प्रयत्न केलेले आहेत आणि कशा पद्धतीनं इथलं व्यवस्थापन झालेलं आहे याची थोडीशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार. सर, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा व्यवसाय सांगा.
माझं नाव गोविंद रावण पवार. मी व्यवसायानं तसा नोकरदार आहे आणि वडिलोपार्जित शेती आहे. मग मी एक शिक्षक आहे आणि वडिलोपार्जित शेती असल्यामुळं ती शेतीकडे आमचं अगदी लहानपणापासूनच लक्ष आहे. हां, तर आमचं टोटल क्षेत्र आहे 25 एकर आहे.
एकूण क्षेत्र किती आहे? बरं, आत्ता काय काय आत्ताच्या घडीला काय काय पीक आहे त्याच्यात?
टोटल याच्यामध्ये 14 एकर ऊस आहे आमचा आणि सोयाबीनही होतं, आता कांदा आहे, प्लस ज्वारी केलेली आहे, हरभरा आहे.
बरं.
अशा पद्धतीने क्षेत्र आहे आणि हे केळीचं एक क्षेत्र आहे.
केळी लागवड करायची असं काय डोक्यात आलं आणि का केली?
आता ॲक्च्युली सुरुवातीपासून माझा फळबागेकडे थोडासा ओढा होता. याच्या अगोदर मी एक दोन प्रयोग केले होते. एक म्हणजे डाळिंबचा प्रयोग केला होता. मग डाळिंबचा प्रयोग केला असता एक 3 पीक घेतले मी त्याच्यामध्ये, पण मला मार्केटमध्ये काय रेट मिळाला नाही आणि शिवाय तेल्या वगैरे रोग आला त्याच्यावरती, त्यामुळे ते मला डाळिंबची बाग काढावी लागली. पपईचाही प्रयोग केला आणि त्यानंतर मग विचार होता की आपण केळीकडे वळावं का, कारण फळबागामध्ये उत्पन्न आहे, शाश्वत उत्पन्न मिळण्यासाठी फळबागांचा जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये बरेच शेतकरी करतात.
बरोबर आहे.
आमच्याकडे ओढा थोडा कमी आहे आणि आपण चला एक नवीन प्रयोग करावा म्हणून आम्ही याकडे वळलो.
तर ह्या क्षेत्रात हे आज किती एकर क्षेत्र आहे बरोबर केळीचं?
आता आपलं हे 1.75 एकर क्षेत्र आहे सर.
बर. आणि ह्याच्यात पूर्वी काय होतं?
याच्यामध्ये पूर्वी ऊस होता, मग मी ऊस मोडला.
बर बर. कसं रान तयार केलं सांगा काय केलं?
आता ऊस मोडल्याच्या नंतर याच्यातले खोडक्या वगैरे हाणल्यात सगळ्या, मग पणजी वगैरे मारून रोटावेटर करून हे रान तयार करण्यात आलं.
लागवड करताना कुठला महिना होता आणि कशी लागवड केली होती?
हे जूनमध्ये आम्ही लागवड केलं सर.
बरोबर. म्हणजे ते मला वाटतं ह्या वर्षी पाऊस पण नव्हताच, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट एखादा दुसरा पाऊस चुकून पडला तेवढाच, नाहीतर जसे.
हां, नव्हता पाऊस. हो, बस बस नाही आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की केळी पिकाला जर वातावरण एकदम पोषक असेल तर जून पासूनचं ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंतचं वातावरण, आणि एक निसर्गाकडनं सपोर्ट न मिळता सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीने इथं डेव्हलपमेंट झालेली. ह्याचं सगळं श्रेय ह्यांच्या जमिनीला आणि यांच्या कष्टाला जातं. मुळात काय फक्त आमची रोपं आहेत म्हणून एवढं भारी दिसतंय अशातला भाग नाही, पण हा ते मार्गदर्शन आहेच आहे, मार्गदर्शन आहेच आहे, पण मूळ कसं आहे, तुम्ही इथं अंमलबजावणी करता ना.
नाही पण सर, वेळोवेळी तुम्ही जे मार्गदर्शन करताय आम्हाला, ज्या ज्या वेळेला समस्या येत आहेत त्यावेळेला आम्ही तुम्हालाच कॉल करतो.
आज वडील सगळ्या गोष्टी इथलं मॅनेजमेंट करतात आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय जे आहे म्हणजे हे काय कष्टाशिवाय अशी बाग किंवा अशी पद्धतीनं उभा राहत नाही, अशा पद्धतीचं आहे. आणि निश्चित इथला जो बाग आहे 30 ते 35 किलोची रास बघायला इथं काहीच अडचण येणार नाही. म्हणजे हे ऑन रेकॉर्ड मी सांगतोय, कदाचित तुम्हाला ह्याचे घड पडल्यानंतरचे एक व्हिडिओ सुद्धा बघता येईल. तर लागवड सर अशी आपण सपाट केली, बेड पाडून केली का सरीत लावली होती, कशी केली होती?
सपाट केली होती.
सपाट केली होती. आणि अंतर आपण किती ठेवलं?
आपण 5 बाय 7चं अंतर आहे.
हा, तर टोटल 2000 रोपांची संख्या आहे.
हा,
तर ह्या 2000 रोपामध्ये काय व्हायरसची रोपं सापडली तुम्हाला?
व्हायरसची रोपं नाही सापडलेत, पण मिनवाईल काय झालं, थोडं डुकराने आम्हाला थोडा त्रास दिला होता.
हा, काय प्रकार झाला?
म्हणजे ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळं डुकरं त्या ऊसामध्ये थांबायचे आणि संध्याकाळच्या वेळेला रोपं होते ना, आम्ही म्हणजे प्लांट केल्याच्या नंतर ते डुकरं याच्यामध्ये येऊन थोडा ते रोप उपडणे वगैरे हा त्रास थोडा आम्हाला झाला होता.
हा हा तरी किती रोपं खाल्ली?
साधारणतः तरी एक 50-100 पर्यंत गेलो होतो आम्ही.
होय, आणि परत ती रिप्लेस केली.
परत रिप्लेस केलं मग, पण डुकरं रानडुकरं आहेत.
म्हणजे ही रानडुक्कर आहेत का साधी? रानडुक्कर.
हां, आणि पण त्याचा बंदोबस्त आम्ही केलो होतो व्यवस्थित, कारण ती एकाच दिवशी आले, दुसऱ्या दिवशीच आम्ही बंदोबस्त केला त्याचा.
एक म्हण आहे, अडचणी शेतकऱ्याच्या पाचवीला पुजलेल्या त्या. तर तशी अडचणी इथं पण आली होती, निसर्गाकडनं सोडा, पण एक प्राण्यांकडनं इथं जनावरांकडनं म्हणजे हायदोस म्हणा किंवा ही तरी प्रमाण कमी, काही ठिकाणी असे 500-600 खातात आणि मोठ्या मोठ्या बागेला सुद्धा असे मोठे, त्यानंतर परत काय त्रास नाही होत.
काय नाही, काय नाही.
तर अशा पद्धतीनं इथपर्यंत ही आज बाग आली, साधारणतः 5 महिने पूर्ण होतात आहे. तर ह्या 5 महिन्यामध्ये सर आतापर्यंत शेणखताचा किंवा कोंबड खताचा वापर आतापर्यंत किती केला आपण ह्याला?
आम्ही या ठिकाणी ह्या जमिनीला कोंबडखत टाकला. माझ्याकडे पोल्ट्री आली आहे, पोल्ट्री आपल्या शेतामधील कोंबडखत आम्ही यूज केला.
बरं बरं.
साधारणतः एक 50 बॅग टाकला असेल, 50 ते 55.
मग एक 2, 3, 4 किलो पडला असेल झाडाला.
येस, आरामात 4 किलोपेक्षा अधिक.
आणि राहिला विषय रासायनिक खतांचा, तर रासायनिक खताचे किती डोस दिलेले आहेत?
आतापर्यंत 2 डोस,
2 डोस दिले. आणि साधारणतः अजून एखादा छोटासा डोस फळाचा होईल. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये आजपर्यंत ह्या 2000 रोपांना एक अंदाजे, जरी तुम्ही लिहून ठेवलं असेल नसेल, एक अंदाजे रोपांचा काय खताचा काय मजूर लावला, थोडीशी भर लावायला, ह्या सगळ्या गोष्टींपर्यंत ह्या 5-5.5 महिन्यापर्यंत खर्च किती आला असेल ह्या 2000 रोपांना एक अंदाजे?
50-60 हजार रुपये
50 ते 60 हजार रुपयेपर्यंत आलेला. आणि एक साधारणतः अजूनही मी म्हणतो एक 20-1 हजार रुपये येईल लास्ट उतरेपर्यंत.
आणखी येईल. हो
फवारणी एक 4-5 फवारण्या घडावरच्या आणि साधारणतः काय कुठं बांधणी करणं ही ते पट्ट्या वगैरे बांधणं ह्या सगळ्यासाठी म्हणजे एक साधारणतः 1 लाख 1.25 लाखापर्यंत सगळा टोटल खर्च जाईल.
हो.
आणि जरी ही 2000 रोपांचा प्लॉट असला तर मी म्हणतो एक कडकोपरं जरी सोडला आपण एक 100 ते 150 रोपं सोडून देऊ, मूळ एक साधारणतः 1800 रोपं जरी घट्ट धरली तरी बी माझ्या मते 18 त्रिक
हो. 18 36, सॉरी, 54.
18 दोन्ही 18 दोन 36 54, म्हणजे 54 टन, 50 ते 54 55 टन माल इथला निघायला कसल्याच पद्धतीची अडचण येणार नाही.
18 54 सॉरी.
आणि सरासरी 15 रुपयाने जरी रेट बघितला तर एक 7-7.5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न होऊ शकतं. आजच्या घडीला ह्या 1.75 एकरात जरी ऊस असता तर एक 5-7 लाख रुपये झाले असते का?
नसते झाले, नसते झाले, हे निश्चित.
हे निश्चित आहे बरं का. म्हणजे ह्याच्यापेक्षा कदाचित जास्त होईल, कारण ह्या वर्षीची लागवडीचा जर पिरियड बघितला, दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळे एवढी लागवड झालेली नाही आणि ह्या स्टेजच्या बागा काही जास्त नाही. कारण तुम्ही ज्यावेळेस लावलं त्यावेळेस सगळ्यांना असं वाटलं होतं की जून जुलै ऑगस्ट पर्यंत चांगला पाऊस होईल, पण तो काही झाला नाही.
हो, झाला नाही.
त्यामुळे पुढची लागवड बऱ्यापैकी कमी झाली आणि त्याचाच परिणाम आज 30 रुपये 28 रुपये रेट आहे.
हो,
मग मी काय म्हणतो, धाराशिव सारखा एकदम जास्त केळीचं क्षेत्र नसलेला भाग आहे, तरी पण इथं 15 ते 18 रुपयाने, 15 रुपयाने तरी कसं पण इथला दर सापडणार 100%. एक मी म्हणतो 7-7.5 लाख रुपये 11-11.5 महिन्यात कोण म्हणजे कुठल्या पिकातून एवढे मिळत नाही सरळ सरळ.
मिळत नाहीत सर, मिळत नाही.
म्हणजे तुमचा खर्च जरी वजा केला लाख 1.25 लाख 1.5 लाख खर्च जरी वजा केला तरी पण काय नाही झालं तरी 5-6 लाख रुपयाचं उत्पन्न सहजासहजी इथं मिळणार आहे. म्हणजे हे ऑन रेकॉर्ड मी या व्हिडिओमध्ये सांगतोय, पण ही 100% गोष्ट खरी होणार, यात काही दुमत नाही. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये तुम्ही व्यक्तिगत तुम्हाला काय अनुभव आला किंवा शेती केळी लावल्यापासून असं काय वेगळं वाटतंय इतर पिकापेक्षा?
आता कसं आहे, इतर पिकं आणि केळीचं जे आहे त्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित तर करावंच लागतं, पण एवढं काही हार्ड नाही आहे की जे मी डाळिंबचं करत होतो त्याच्या तुलनेमध्ये ज्या वेळेला मी विचार करतोय तर एवढं काही नाही, सहजपणे होऊ शकतं मॅनेज.
म्हणजे कष्ट, राबणूक आणि मिळणारं जे उत्पादन आहे त्यात शाश्वती. म्हणजे आजपर्यंत मी पण माझ्या एवढ्या कारकिर्दीत कधी असं बघितलं नाही की एक कोरोनाचा जर फक्त पिरियड सोडला तर केळीचा बागायतदार नाराज झालाय किंवा त्याला नुकसान झालंय किंवा त्याला दर मिळाला नाही असं होतच. 1001% ऊसाच्या तिप्पट पैसे हे 100% होणार म्हणजे होणार. जसं ऊसाचं उत्पादन फिक्स धरतो आपण तसं केळीचंही उत्पादन ही फिक्स धरायला काहीच प्रॉब्लेम नाही. काय नाही जरी झालं तरी 10 रुपयाचा रेट हा कुठेही गेलेला नाही. म्हणजे रेटमध्ये असं काय भुईसपाट कांद्यासारखे टमाट्यासारखे रेट पडत नाही त्यात, त्यामुळे कॉन्स्टंट राहते.
बरोबर.
आणि हायच काय केळी म्हणजे एकदम गरीबाचं फळ आहे, बारमाही लागणारी वस्तू आहे किंवा बारमाहीच पीक आहे. तुम्हाला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, थंडी कधीही तुम्हाला केळी ही बघायलाच मिळते. तर हे होते पवार सर, गाव घुगी, तालुका आणि जिल्हा धाराशिव इथली ही केळीची बाग अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल धाराशिवसाठी तर असे काही ह्या घुगी गावामधले एक 2-3 शेतकरी जावळे असतील, पवार सर असतील, तर अशा एक 2-4 शेतकऱ्यांचा पहिला अनुभव तुम्ही बघा.
म्हणजे हे अनुभव का बघायचं, तर विकत अनुभव घ्यायची वेळ येत नाही. म्हणून ही तुम्ही एक आयडियल तयार झालेला बाबा, इथे कुठेतरी मार्गदर्शन करणारे किंवा मार्गदर्शक म्हणून.
बरोबर.
पाण्याची काय सोय आहे सर आपल्याला इथे?
माझ्याकडे बोरवेल आहेत एक 3-4 आणि विहीर आहे दोन.
हां, बरं. म्हणजे एकंदरीत केळीला पाणी लागतं पण कमी फक्त पडतं का, म्हणजे कॉन्स्टंट कायमस्वरूपी पाणी पाहिजे फक्त. असं त्याला हिसका बसला समजा ह्या स्थितीमध्ये जर एक 10-15 दिवसाचा काहीतरी फॉल्ट झाला पाण्याचा, तर तिथं डायरेक्ट उत्पादन तुमचं 30-40% रिव्हर्स येतं. तर ह्या सगळ्या म्हणजे तुमच्या या भागामध्ये आत्ता तरी पाण्याचं क्षेत्र बघितलं तर सगळीकडे बऱ्यापैकी ऊस पण दिसतोय. म्हणजे ऊसाला जेवढं पाणी लागतंय तेवढं केळीलाच लागतंय, त्याच्यापेक्षा काही जास्त पाणी हे लागत नाही. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आधी तुम्ही असे जे काही शेतकरी आहेत ह्यांच्याशी बागांच्या भेटी घ्या, बघा, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही ते केळी रोपांची निवड करा किंवा केळी बागायत करण्याचा निर्णय घेऊ शकता. मी संदीप जाधव पाटील, बनाना हाऊसमधून धाराशिव. धन्यवाद.